नमस्कार, Suraj one star news network मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आमचं चॅनल पोहोचलेलं आहे वाडा शहरामध्ये. तर प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार तेजस पाटील या ठिकाणी आपल्या वडिलांचा बद्दलचा जो आदर आहे, त्यांचं काम आहे, म्हणजे पूर्वीपासून जी नाळ असते ना समाजाबद्दल, सर्व जातींबद्दल प्रेम, आदरभाव आणि विकास हे अगदी लहानपणापासून हे धडे दिलेले बालकडू त्यांना पाजलेले. त्याच्या वडिलांनी शिक्षण विस्तार अधिकारी निवृत्त, त्या हयात नाहीयेत, चार वर्ष होऊन गेलेले आहेत, परंतु त्यांचे संस्कार आजही तेजस पाटील याच्यामध्ये बिंबलेले आहेत.
छोटा माणूस आहे आणि जी लोक सांगत होती ती कामं करत होतो. कोणाला अडीअडचणीला समस्या म्हणजे कोण झाल्यानंतर कोणाच्या इथे प्रेत झालं तर मग मला फोन येतो, त्याच्या असं असं झालं बाबा येतो आम्ही.
एक समाजसेवेची आवड, सुखदुःखामध्ये
सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी लोक बोलवायला लागले आणि मग लोक बोलवायला लागल्यानंतर बाबा आपल्याला लोकांच्या बद्दल प्रेम आहे, लोकांचं आपल्याबद्दल प्रेम आहे, यासाठी आपण राजकारणात आलो, एक व्यासपीठ मिळालं.
एक व्यासपीठ.
त्यानंतर दोन हजार सतराला नगरपंचायत पहिली निवडणूक लागली. कुठल्याही कुटुंबातला आमच्या राजकारणात नसताना एक उमेदवारी माननीय कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब यांनी सांगितलं की आपल्याला तेजस उमेदवार बघायचा आहे. तर मी म्हणालो नाही, पण आमच्या कुटुंबात कधी कोण राजकारणात नाही आहे. मग माननीय संदीपजी पवार साहेबांनी सांगितलं तेजस काय आपल्या असेल तर आईला वीक करायची का? म्हणजे चालेल. आईने अठरा वर्ष अंगणवाडी सेविका केलेली होती. ज्या विद्यार्थी पहिल्यांदा ज्या बावीस तेवीस वर्षाचा झाला तो पहिल्यांदा अंगणवाडीत माझ्या आईच्या शिकला होता.
बरोबर
त्यामुळे त्याला बालवाडी बालवाडी होती, नंतर अंगणवाडी झाली. त्यावेळी त्यांनी मुलांनी ठरवलं की आपल्याला ज्यांनी काढायला शिकवलं तिलाच आपण निवडून द्यायचं.
बरोबर
राजकारणाच्या पलीकडे जाऊन ते राजकारण झालं आणि आमचा विजय झाला. आणि त्यानंतर आपण नव्वद टक्के आज जिल्हा नियोजनच्या मार्फत असेल, माननीय विष्णूजी सवरा साहेब असताना जे डी पी डी सी मधून झाले, नंतर माननीय रवींद्र चव्हाण साहेब असताना डी पी डी सी मधून झाले, केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्यातून निधी मिळाला आणि आपण नव्वद टक्के रस्ते पूर्ण करण्यात आलेले आहेत. तसेच पाण्याची योजना ही पूर्ण झालेली आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. आमच्याच आईच्या याच्यामध्ये ठराव घेऊन ती पूर्ण झालेली आहे. त्यात डम्पिंग ग्राउंडसाठी जागाही घेतलेली आहे. आता पाणी योजनेचं काम चालू होत आहे. प्रत्येक घरामध्ये दहा हजार घरांमध्ये पाणी योजना पोचेल पोचेल आकारली गेलेली आहे.
पोहोचेल. नक्कीच बघितलं आपण तर स्थिर शासन म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची जर सत्ता असली तर जास्तीत जास्त निधी हा मिळू शकतो आणि जी काही कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न तुमचा आहे.
बरोबर, पूर्ण करण्याचा जरूर प्रयत्न आहे आमचा आणि बहुतेक नव्वद टक्के कामं झालेली आहेत.
विकास करताना आता वाड्याचा डेव्हलपिंग प्लॅन निर्माण होतोय, पण डेव्हलपिंग प्लॅन.
नक्कीच वाडा शहराला काम करणारी व्यक्ती हवी आहे. वाडा शहरात नगरसेवक असा हवाय जो कामाविषयी बोलेल, कुणावर टीका करण्यामध्ये वेळ वाया न घालवता. तेजस पाटील आजही तेच बोलतायत. त्यांनी जेव्हा पंधरा वर्षापूर्वी समाजकारणास सुरुवात केली, त्यांचं समाजकारण, त्यांची समाजसेवा, लोकांना मदत करणं हे बघताना भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते म्हणून ते सक्रिय सहभागी झाले. संदीप पवार साहेबांसारखे एक अनुभवी नेते आज पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. बाबाजी काटले साहेबांसारखे ज्येष्ठ नेते, त्यांच्या सहवासामध्ये राहिलेला हा मुलगा अगदी बघितला आपण एक तरुण आपल्या वार्ड क्रमांक पाच मध्ये नगरसेवक म्हणून उभा राहतोय.